हॅलो गाईज, तर कसे आहात सगळे? आजच्या नवीन व्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे.
चला दसरा काढायला.
तर सगळ्यात सुरुवातीला दसरा हा वरच्या मजल्यापासून चालू केला होता. पायऱ्यापासलं सगळं चवाळे बिवाळे सगळी रानातली वगैरे सगळी वरी टाकलेली होती. मग प्रतीक्षा बाहेर टाकू टाकू देत होती. ती म्हणत होती, एवढं कशाला राडा करून ठेवला इथं, सगळं एका जागेवर टाकलंय, नीट ठेवत जावा असं तसं. तिला म्हणलं एकदमच आता सगळंच काढायचं आहे की काढून टाक सगळंच म्हणलं.
Shaky, shaky. Oh.
त्याच्यानंतर तिसऱ्या मजल्यावरचे सगळे चवाळे वगैरे बाहेर काढल्यानंतर भिंतीची साफसफाई केली. तर दुसऱ्या मजल्यावर आमचं साडीचं दुकान होतं. ते रॅक वगैरे सगळे स्वच्छ केले आणि जी जुन्या साड्या आहेत ती बाजूला काढल्या, कारण नवीन माल आणायचा होता दसऱ्यानंतर. व दुसऱ्या मजल्यानंतर जेंट्सचं पण डिपार्टमेंट आहे, म्हणजे शर्ट पॅन्ट्स पण त्याची पण साफसफाई वगैरे सगळी केली, त्याचे कप्पे स्वच्छ केले आणि त्याच्यानंतर सगळे व्यवस्थित ठेवले. त्याच्यानंतर वरच्या बेडरूमची वगैरे साफसफाई केली. साफसफाई करण्या अगोदर प्रतीक्षानं सांगितलं की सगळे कपाडं बिपाडं सगळी पुढं ठेवा, कारण की तिला सगळी मागची जळमट वगैरे सगळं स्वच्छ ठेवायची होती. बेड पुढं सारला, तिला एकट्याला सारता येत नव्हता, त्याच्यामुळे मी तिला सगळ्या कामात मदत केली. प्रतीक्षा गेली होती कामानं वैतागून आणि मी शूट करत होतो, त्याच्यामुळे ती मला वाकडा दाखवत होती.
आम्हाला दसऱ्याचं टेन्शन.
तेवढंच बाया बघते ना. प्रतीक्षा गेली होती वैतागून, तिनं मलाच लावलं कामाला. म्हणले डबा वगैरे वगैरेचे मला सगळे काढून द्या, माझे काय हाताला येत नाहीत. मग मी पण तिला केली मदत. सगळं हळूहळू सगळे डबे काढून दिलो आणि ते सगळे धुवायला दिले तिला.
सगळे डबे धुवायला चालू होते, मग त्याच्यामुळे सगळे पापड बिपड्या सगळ्या पटपट करावं टाकून घेतलेल्या होत्या. बघू शकता सगळं हॉल गच्च भरलेला आहे. या दोघी एकदम कामानं वैतागून गेलेल्या होत्या आणि मी आणि मी शूट करण्यात व्यस्त होतो, त्याच्यामुळे मला सगळं मी शूट करायला गेलं की चिडायच्या.
तुडवा म्हणा पप्पाली, तुडवा तुडवा पप्पाली तुडवा. हा. खाली टाका. बघा किती घाण निघायली बघा. ती नाही, ती बाजूला फक्त पांघरून तुडवा एकदा डबल, तुडवा एकदा डबल तुडवा म्हणा पप्पा, तुडवा तुडवा पप्पा, पप्पा तुडवा. चांगल्या पाण्यातून एकदा काढा, पिळा आणि वरी ठेवा. एक एक काढा चांगल्या पाण्यातून, काढा काढा बस, एक एकच काढा. बघा तरी सुद्धा किती घाण निघायली. रोजचे आहेत किंवा वापरायचे. बस झालं. हं? कशावर? हा बेबीचा रुमाल तिथंच आहे. ती नसेल घाणले, ती काढा बाजूला. ते नवीन काढलेलं आहे, तीच घाण असेल आता. तीच तुडवा जरा आणि पिळा आता आणि घाल. हे करा. तुडवा. बकेटातलं घ्या पाणी, बकेटातलं. ती नका, ती राहू द्या म्हणते की, ती राहू द्या. घ्या बकेटातलं पाणी. तुडवा तुलवा म्हणा पप्पा, तुलवा तुलवा पप्पा तुलवा. बघा किती घाण निघाली बघा तुमच्या पांघरुणात तर. माझ्या नाही निघाली, माझं मोठं ब्लँकेट होत. अयो कसली मळ निघाली. पिळा आता ती पिळायला येते का त्या एकट्याला?
पाणी चालू नाही ना काल पाणी वाटोळ करू. हा पिळा, हा पिळा होता. हा अजिबात सुटका नाही कामातून. आता ते झाल्या पटा तेवढं धुताना माझा काढा मग झालं. के के पप्पा कसे तुली येतात, कसे तुली येतात पप्पा, कसे तुली येतात बाय. चला चला उलका उलका उलका, उशीर व्हायलाय. लय अलीकडे यायला लागला तुम्ही. हं तिरका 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 तिरका. हा ठेवा त्या रेलिंगवर तवर पाणी नितळू द्या, तवर ठेवा की रेलिंगवर नितळतंय पाणी, नितळू द्या. नका लय पिळत बसू हो, उशीर व्हायला लागलाय हो. ऐकत जावा जरा माणसाचं. पिळायचंच राहिलं तर पिळा पटपट. टाका टाका तसंच टाका. मी पॉज करून आणखी माझं घ्यायचंय, उरका म्हणते पटकन ना त्याच्यासाठी. घाण शिरत नाही, गाढवाची घाण आहे. पाणी.
पावडर निर्मा दूध की सफेदी दाद्या दाद्या कसलं घाण केलं बरं. निर्मा. चला बघा, पाण्यातून काढायचं सगळं. तिकडं जावं लागतंय. मग ती किती घाण केलं बघ.
उघड्या. यावर्षी पाऊस खूप असल्यामुळे धुणं वाळू घालण्याची खूप पंचायत होती. जसं ऊन पडन तसं बाहेर बाहेर वाळू घालण्यात येत होतं. बघू शकता.
मी चढते माझ्यापाशी द्या. हा द्या माझ्यापाशी, मी चढते. अहो द्या की.
हम्म. ये.
द्या की. वाऱ्याने सगळं उंच केलं. घ्या तेवढं घेऊन घ्या चला.
नको.